गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहत आहोत तो गुणाकार आहे. पेपर फर्स्ट मधील आपल्याला सतत उपयोगी पडणारा असा हा घटक आहे. कुठल्याही भागामध्ये आयुष्याच्या किंवा कुठल्याही परीक्षेत असाल तुम्हाला गुणाकार करावा लागेल गणिताच्या. तुम्ही काहीही करा, इंजिनिअरिंग करा, डॉक्टर करा किंवा कुठे कुठे शास्त्रज्ञ व्हा, कुठल्याही परीक्षांचा अभ्यास करा, अधिकारी कर्मचारी, तुम्ही शेतकरी काम जरी करत असाल तरीही तुम्हाला शेतात ज्या उभ्या आडव्या रांगा लावाव्या लागतात पिकांच्या, त्याच्या सुद्धा तुम्हाला गुणाकार करावा लागतो. आणि अशी शाब्दिक उदाहरणं तुम्हाला येणार आहेत प्रत्येक घटकातली. तर आपण आजच्या पहिल्या भागामध्ये सोप्या पद्धतीने गुणाकार कसा, सुरुवातीचे त्याचे नियम, माहिती या समजून घेणार आणि पुढे पुढे 2-3 भागात आणखी त्याचा सराव करणार आहोत. ठीक आहे, चला करू सुरुवात. आपण एक सोपं उदाहरण घेऊ. 39 गुणिले 5, तर यातल्या ह्याला म्हणतात गुणक. काय म्हणतात? गुणक. याला गुणक म्हणतात. आणि हा जो आहे हा गुण्य आहे. हे शब्द मुद्दाम वापरतोय कारण परीक्षेत असा शब्द येऊ शकतो तुम्हाला. आणि जो खाली उत्तर येतं त्याला गुणाकार म्हणतात, त्याला म्हणतात गुणाकार. ठीक आहे, गुणाकार ही बेरजेचीच क्रिया आहे. गुणाकार ही बेरजेचीच क्रिया आहे. 39 ला 5 ने गुणणे आणि 39 अधिक 39 अधिक 39 अधिक 39 अधिक 39 हे 5 वेळा करणं, दोन्हींचं उत्तर समान येतो, दोन्हींचं उत्तर समानच येतं. आपण हे करून समजून घेऊ. ठीक आहे, बघा 1 2 3 4 5 9, 5 वेळा मोजायचं, 9 5 45. ठीक आहे, म्हणजे इथे येणार 5, वरती गेला 4, 1 2 3 4 5, म्हणजे 3 5 15 4 19, 195 उत्तर आलं. यासाठी आता आपण गुणाकार एकदा करू. 9 5 45, 5 4 आले हातचे, 3 5 15 4 19, किती आला गुणाकार? 195. म्हणजे तुम्ही गुणाकार हा बेरजेच्या स्वरूपातही करू शकता. पण जर एखाद्या संख्येला 12 वेळा गुणायचं असेल तर काय करणार? 39 ला 12 ने गुणायचे असले तर 12 बेरीज करणार का? नाही. म्हणून गुणाकार हा सोप्या पद्धतीने केलेली बेरीज, यासाठी 12 ने त्याला गुणलं की ते उत्तर येईल, बरोबर. मग यासाठी तुमचे पाढे पाठ असायला हवेत, पाढे हे पाठ असायला हवे, किमान किमान 20 पर्यंतचे पाढे. आणि त्यानंतर ज्यांचे 30 पर्यंत असतील त्यांना तर त्या गोष्टी सोप्या जातात. रोज एक पाढा पाठ करण्याचा नियम करा, रोज एक पाढा पाठ करा. 20 पर्यंत ज्याचे पाढे पाठ झाले त्याने मला कळवा कमेंट्समध्ये, आणि तुम्हाला कुठलाही गुणाकार जमणार नाही असं होणारच नाही 20 पर्यंत पाढे पाठ असेल तर. ठीक आहे, आपण आता उदाहरण घेऊन गुणाकार समजून घेऊ. चला पुढचं उदाहरण घेऊ.
तर आता तुमच्या समोर मी 5 उदाहरणं ठेवलेली आहेत, आपण नियम समजून घेणार आहोत 5 उदाहरणांमध्ये. पहिलं उदाहरण बघा, संख्या एकच घेतली, फक्त इकडचा गुणाकार वाढत जाणार आहे. 5 गुणिले 0, 5 गुणिले 0 याचा काय आहे? 5 गुणिले 0 याचा गुणाकार किती येतो बघा, सांगा मला. 5 गुणिले 0 गुणाकार 0 गुणाकार 0 का? कोणतीही संख्या असेल, समजा तुम्हाला दिलेली संख्या आहे, दिलेली संख्या आणि तिला जर शून्याने गुणलं तर उत्तर कायम 0 येणार, बरोबर? शून्याने कोणत्याही संख्येला गुणलं की उत्तर 0. हा झाला पहिला नियम. कोणता नियम आहे? हा नियम पहिला, हा डोक्यात ठेवायचा. आता पुढे बघा, पुढे काय होतंय? 5 गुणिले 10, जेव्हा 10 ने याला गुणले जातात तर याच्यावरती 1 शून्य द्यायचा, 50. 5 गुणिले 10 1 शून्य द्या, बरोबर? कारण एकाने याला 5 ला गुणलं तरी काय फरक पडतो का? नाही. 10 ने गुणलं 1 शून्य वाढवून द्यायचा. सोप्या पद्धतीने सांगतोय, शिष्यवृत्तीसाठी अशा पद्धतीने सांगतात. तुम्हाला सरांनी तुमच्या वेगवेगळ्या सोप्या रीतीने सांगितलेलं असेल. आपण थोडंसं जरा संक्षिप्त याच्यात पुढे जात आहोत, ठीक आहे. पुढे 5 गुणिले 100 म्हणजेच 5 वरती 2 शून्य येतील, संख्या वाढत जातील. 5 गुणिले 1000 म्हणजेच 5 वरती 3 संख्या वाढत जातील, 5000. 5 गुणिले 10,000, 5 वरती 4 संख्या वाढत जातील, 50,000 झाले. हे झाले 50,000, हे 5,000, हे 500 आणि हे 50. समजले? आपण उदाहरण घेऊन लक्षात घेतलं की कोणत्याही संख्येने 10 ने 5 एका संख्येला गुणलं तेवढंच. समजा आता मी इथं उत्तर घेतलं, दुसरं एक उदाहरण घेतलं, 3 उदाहरणं घेऊ, ठीक आहे. 9 गुणिले 10, 9 गुणिले 100 आणि 9 गुणिले 1000. तुम्ही मला याचं उत्तर सांगायचंय, ठीक आहे. मी हे सोडून देणार नाही, पण या पद्धतीने सांगायचं. आणि त्यानंतर आणखी एक चौथं उदाहरण घ्या, 90 गुणिले 0, संख्या आहे 90 गुणिले 0. आले लक्षात? समजते? उदाहरणं तुम्ही सोडून घ्यायची, ठीक आहे. चला पुढचं उदाहरण बघू. तर तुमच्या समोर स्क्रीनवरती मी काही उदाहरणं ठेवलेली आहेत, तुम्ही ती बघून घ्यायची. मी उदाहरणं आधी का लिहितो? कारण ते लिहिण्यात तुमचा वेळ जाऊ नये आणि तो व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून, ठीक आहे. व्हिडिओ स्पीड वाढवून बघू नका, गणिताचे व्हिडिओ तसे बघितले तर तुम्हाला तो घटक समजणार नाही, कळलंय? आता बघा, 1ला शून्याने गुणलं, उत्तर किती येणार आहे? 0. मी ह्या गोष्टीची रिव्हिजन करून घेते, तुम्हाला येत असेल पण पुढे आपल्याला उपयोगाला येईल. 1 गुणिले 1 एकच, 1 गुणिले 2 2, 2 गुणिले 2 बेदुनी 4, 3 गुणिले 3 6 होणार नाही, 3 त्रिक 9 होईल.
4 गुणिले 4, 4 आणि 4 8 होणार नाही, 16 होईल. म्हणजे हे झाले वर्गसंख्या. आपल्याला इथं वर्गसंख्या म्हणून नाही समजून घ्यायच्या, गुणाकार म्हणून. आता एकाला समजा 2 ने गुणलं, 3 ने गुणलं, 4 ने गुणलं, 5 ने गुणलं, 6 ने गुणलं, 7 ने गुणलं किंवा एकला 8 ने गुणलं, तर एकक स्थानी जो अंक आहे तोच अंक तिथे येतो. म्हणजे हा जो आहे ना, ज्याने त्याला गुणलं तोच, याने याला गुणलं ना तोच येणार, ह्याने याला गुणलं 4च, 5 एक 5च, 6 एक 6, 7 एक 7, 8 एक 8. तुम्ही म्हणाल सर आम्ही शिष्यवृत्तीचा अभ्यास करतो, आम्हाला हे एवढे सोपे गुणाकार येणार नाहीत का? तुम्हाला येतील, पण यांचा उपयोग कुठं होतोय ते मी तुम्हाला सांगतो. ह्या गोष्टी तुम्हाला आल्या पाहिजेत, कारण गुणाकार केवढाही असला तरी तो एक अंकीच करावा लागतो विद्यार्थ्यांना, एक अंकीच गुणाकार तुम्हाला करावा लागतो. बघा 5 गुणिले 5, 5 5 25, 6 गुणिले 6 36, 7 गुणिले 7 7 7 49, 8 8 64, 9 9 81 आणि 10 10 100. समजले? अशा प्रकारे ही उदाहरणं तुम्हाला गुणाकाराची पुढच्या घटकात उपयोगी पडतील. त्यामुळे तुम्ही हे समजून घेतले, रिव्हिजन झाली. आता आपण पुढचे गुणाकार बघू.
चला, आपल्या समोर आता स्क्रीनवरती सराव संच 12वा आहे. 12व्या सराव संचामधली उदाहरणं आपण पाहत आहोत. आपण जी PDF वापरतो त्यामधले आहेत आणि मुद्दाम प्रश्नासारखे घेत आहोत. ठीक आहे, प्रश्न आहे गुण्य 10 आणि गुणक 5 असेल, गुण्य 10 आणि गुणक 5 असेल तर गुणाकार किती असेल? सोपं गणित आहे. गुणाकार किती? फक्त पुढे सुद्धा परीक्षेमध्ये यातले अंक बदलणार आहेत, प्रश्न असेच राहतात. गुणाकार असेल 10 पंचे 50, बरोबर, पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, पुढे गुणाकार आहे 49 आणि गुण्य व गुणक यातील फरक 0 आहे. फरक 0 आहे. बघा बरं का, 4तून 4 जर फरक 0 असला म्हणजे काय, तोच अंक असतो. मग जर आपण 4 घेतला तर 4 ने तोच अंक 2 वेळा घ्यायचा आहे. मग 4 ने 4 ला गुणलं तर 4 चौक 16 नाही, 7 ने 7 ला गुणलं तर 7 7 49, म्हणजे आपलं उत्तर आहे 49. 14ला डबल गुणलं तर नाही, 14चा वर्ग पार पुढे जाईल तो 196 आणि 49 तर पुढेच. ठीक आहे, आपला पर्याय क्रमांक उत्तर आहे 2. ठीक आहे, पुढे रंजनाने जो गुण्य मांडला आहे <clears throat> तोच अंजनाने गुणक म्हणून घेतला आहे. <clears throat> जो गुण्य मांडलाय तोच गुणक म्हणून घेतला. जर हिने 7 घेतला असेल तर तिने तोच गुणक म्हणून घेतला. तसेच जो अंजनाने गुण्य मांडलाय तो गुणक म्हणून घेतला, म्हणजे हिने जो घेतला तोच तिने घेतला. उदाहरण म्हणून 7 घेतला आपण, तर दोघींच्या गुणाकारात काही फरक पडेल का? या 7 ने 7 ला गुणलं उत्तर 49, या 7 ने 7 ला गुणलं उत्तर काय येईल? 2 पटीचा फरक पडेल नाही, 1 पटीचा पडेल नाही, 10 पटीचा नाही, फरकच पडणार नाही. कारण वरचा गुण्य आणि खालचा गुणक जर आलटून पालटून घेतले तरी गुणाकार समान येतो. मी उदाहरण काय दिलं होतं पहा, 4 गुणिले 4 उत्तर 16. पुन्हा हा 4 इकडे घ्या आणि हा 4 इकडे घ्या, उत्तर 16च. 5 गुणिले 5 25 आणि परत हा 5 इकडे घ्या आणि तो 5 तिकडे घ्या, काय उत्तर? म्हणजे हे असंच शाब्दिक भाषेत दिलेलं होतं. रंजनाने जो गुण्य मांडला तो गुणक म्हणून घेतला आणि तिने जो मांडला तो हिने गुणक म्हणून घेतला. 7 आणि 7च उलटा फेर केला, काही फरक पडतोय नाही, उत्तर तेच, बरोबर. पुढचं बघू, 207 गुणिले 12 बरोबर किती? याचं उत्तर तुम्ही काढायचंय. गुणाकार खूप सोपा आहे, करून बघितला तरी तुम्हाला कळेल, काही अवघड नाही. गुणाकार मांडा आणि करा. ठीक आहे, पुढचं उत्तर बघू.
105 गुणिले 5 हा तर खूपच सोपा आहे, याला तर गुणाकार मांडायची गरज नाही, कारण नियम आपल्याला माहिती आहे, शून्याने कोणत्याही संख्येला गुणलं तर उत्तर शून्यच, पर्याय क्रमांक 2. ठीक आहे. पुढे एका आश्रम शाळेतील 14 मुलांनी प्रत्येकी 500 रुपये शिष्यवृत्ती मिळाली. एक आश्रम शाळा आहे, 14 मुले आहेत, 500 रुपये शिष्यवृत्ती आहे, तर आश्रम शाळेतल्या 14 मुलांना मिळून किती शिष्यवृत्ती मिळाली? किती शिष्यवृत्ती मिळाली? 14 गुणिले 500. ठीक आहे. आता सोप्या पद्धतीने कसं करायचं ते सांगतो. 500चे 2 शून्य तसेच ठेवा आणि 14ने 5 ला गुणा, 14 पंचे 70, किती आलं उत्तर? 7000. समजले? किती सोपं होतं. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला उदाहरणं सोडवता येतील. कळले? आता असंच उदाहरण तुम्हाला परत सांगतो. ही उदाहरणं स्क्रीन स्टॉप करून लिहून घ्या. स्क्रीनवर समोर 4 उदाहरणं दिलेली आहेत गुणाकाराची. ठीक आहे. मग आता ही उदाहरणं कशी सोडवायची बघा बरं. तुम्ही गुणाकार करत बसाल चालेल, काय हरकत नाही. आपण थोडासा वेगळ्या पद्धतीने करू. मी असं गृहीत धरले की तुम्हाला 20 पर्यंत पाढे येत आहे. ठीक आहे. मग आता 20 पर्यंत पाढे येत असतील तर बघा, हे जे 2 शून्य आहेत हे असेच मांडून घ्यायचे आणि 15ने 6ला सरळ गुणायचं, 15 सक 90 झालं उत्तर. कळलंय काय केलं आपण? एवढा मोठा गुणाकार करण्यापेक्षा 2 शून्य तसेच मांडले इथं आणि ह्या राहिलेल्या 6 आणि 15चा गुणाकार केला, 15 सक 90 झालं उत्तर, 9000. पुढे तीच पद्धत खाली वापरा. बघा हे 2 शून्य मांडून घ्या आणि हा शून्य परत मांडून घ्या आणि आता 9 गुणिले 7 7 करा, 9 7 63 झालं उत्तर. आलंय लक्षात? शून्य असतील ते तिकडे मांडून घ्या व्यवस्थित. त्यानंतर परत असंच उदाहरण बघू. उदाहरण असंच समजून घ्यायचं आहे. हा बघा बरं, 12 ने 8000 ला गुणायचं. काही तो गुणाकार मांडत बसतील, काही गरज नाही. हे 3 शून्य इथं घ्या, 3 आणि या 12 ने 8 ला गुणा, 12 8 96 झालं उत्तर. ओके. पुढे इथं किती शून्य आहेत? उत्तर गणित आहे 33,000 गुणिले 10. गणित खूप सोपं आहे. 1 2 3, 3 शून्य आधी मांडून घ्या. प्रत्येक अंक मांडत चला. हा शून्य मांडून घ्या आणि 3 1 33 1 33. समजले? किती आलं उत्तर?
शून्याची गणित करणं सोपं असतं. बुद्धिमत्तेमध्ये अशाच प्रकारची गणितं दिलेली असतात. गणितात सुद्धा अशीच उदाहरणं असतात, शाब्दिकमध्ये सुद्धा अशीच उदाहरणं असतात. शाब्दिकमध्ये याच संख्या वेगवेगळ्या करून देतात. आता हेच उदाहरण मी तुम्हाला तयार करून सांगतो शाब्दिक. ठीक आहे, पहिलं बघा, एका रांगेत 15 झाडं लावायची आहेत, एका रांगेत 15 टोमॅटोची रोपं लावायची, अशा 600 रांगा लावायच्या आहेत, तर किती रोपे लागतील? किती भारी उदाहरण झालं. एका रांगेत 15 रोपं लावायची, 600 रांगा लावायच्या, या रांगा आणि या हे रोपे, हे असं उदाहरण आहे. मग यांच्या दोघांचा गुणाकार करा. तुम्हाला वाटेल खूप अवघड आहे, नाही, 0 0 मांडून घ्या आणि गुणाकार करून घ्या. असंच उदाहरण परत पुढे, एका रांगेत कापसाची झाडं लावायची 900, एका शेतात, बरोबर, 900 रांगा आहेत आणि एका रांगेत 70 झाडं लावायची, किती रोपे लागतील? 63,000 रोपे लागतील. अशा पद्धतीने गुणाकार दिलेले असतात. गुणाकार हा सगळ्यात चांगला आणि पटकन होणारी क्रिया आहे. फक्त पाढे पाठ करा आणि संख्या कशा बदलायच्या, काय करायचं क्रिया हे समजून घेण्यासाठी अधिकाधिक उदाहरणं करा. चला ओके, व्हिडिओ आवडलाय लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. थांबायचंय. Okay, good day, bye.